आज गंमत झाली, आज माझा फोनच हॅक झाला. फोन हॅक झाला म्हणजे दुसराच माणूस जयंतरावांशी गप्पा मारत होता माझ्या फोनवर. जयंतराव शेजारी बसले, जयंतराव मेसेज करतात, भलताच माणूस उत्तर देतोय. म्हटलं अरे बापरे, आता फोन पण हॅक झाला. आधी पक्ष गेला, चिन्ह गेला, आता फोन पण दुसरा चालवायला लागला. काय झालंय कळेना. पण बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा, पांडुरंगाने पक्ष नेला, चिन्ह घेतलं, सगळं नियोजन केलं, पण आपल्या पदरात काय पाडलं? तुतारी वाजवणारा माणूस. कारण का आता बघा ना, आता वेळ आपण इथे नाही बघत, वेळ आपण फोनमध्ये बघतो. फोनमध्ये सगळं कळायला लागलं, त्याच्यामुळे याची गरजच नाही राहिली. आता बघा किती वाजले, बघ रे किती वाजले, अरे फोन चेक कर रे, झालंय की नाही. तसं सगळंच फोनवर आपलं आयुष्य झालं आहे. त्याच्यामुळे त्या जुन्या काही गोष्टी आपल्याला सोडून द्यायला पाहिजे आणि नवीन गोष्टी आत्मसात करायला पाहिजे. आणि तुतारी, तुतारी न नवीन न जुनी, ती कन्सिस्टंट आहे. म्हणजे तुम्ही बघा लग्नामध्ये तुतारीच वाजते. त्यानंतर कुठलं नवीन कार्य सुरू, आपला मोबाईलचं शॉपिंग उघडायला पण तुतारीच वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा पण तुतारीच वाजली होती. आणि या तुतारीवर आज खासदार.